सिंह राशीसाठी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवारचा हा दिवस एक विशेष आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला, गुरुकृपेचा आशीर्वाद लाभणारा आणि स्वामी समर्थांच्या प्रेमळ छायेत घडणारा दिवस आहे. गुरुवार हा बृहस्पती ग्रहाचा दिवस असून बृहस्पती हा धर्म, ज्ञान, गुरुकृपा, आशीर्वाद, सन्मान, विवाहयोग्यता आणि आध्यात्मिक उन्नती यांचा अधिपती मानला जातो. बृहस्पती आणि सिंह राशीचा परस्पर संबंध फारच अनुकूल असून बृहस्पतीचा शुभ प्रभाव लाभला की सिंह राशीच्या जातकांचे भाग्य बलवान होते, अडकलेली कामे मार्गी लागतात, मानसिक समाधान मिळते आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. आज गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळे कपडे परिधान करावेत आणि केशर, चणा डाळ, हल्दीचे गाठी, पीठ आणि पिवळ्या फुलांनी बृहस्पतीचे पूजन करावे. बृह बृहस्पते नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा आणि पिवळ्या रंगाचे गोड नैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा सुद्धा विशेषतः सिंह राशीवर अधिष्ठित आहे. श्री स्वामी समर्थांचा क्षणात परिवर्तन करणारा आशीर्वाद आज तुमच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करील. त्यांच्या कृपादृष्टीने आज तुमच्या जीवनातील अनेक अडचणी सहज दूर होऊ शकतात. फक्त निष्ठा आणि श्रद्धेने त्यांचे स्मरण करणे गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थांचा जय श्री स्वामी समर्थ हा जप किंवा त्यांचे नामस्मरण आज मनाला विलक्षण शांती आणि आंतरिक आधार देईल. आजची ग्रहस्थिती पाहता सूर्य सिंह राशीत असल्यामुळे सिंह राशीचे जातक आज आत्मविश्वासाने ओतप्रोत असतील, पण त्याचबरोबर चंद्राचा तुला राशीत संचार आणि बृहस्पतीचा मेष राशीतील प्रभाव यामुळे मन काही वेळा अस्थिर होऊ शकते. एकीकडे मोठे ध्येय आणि दूरदृष्टी निर्माण होईल, पण त्याचवेळी अनेक छोट्या गोष्टींमध्ये अडकून मन गोंधळून जाऊ शकते. बुध आणि शुक्राचा एकत्र प्रभाव वाणीला आकर्षक बनवेल, त्यामुळे आज तुम्ही तुमच्या बोलण्यातून अनेक लोकांना प्रभावित करू शकता. मात्र कोणत्याही गोष्टीत अहंकार येऊ देऊ नका, कारण गुरुचा मार्ग नम्रतेचा आणि विवेकशीलतेचा असतो. आज विनम्रता आणि संयम हेच तुमचे खरे आभूषण ठरतील. कार्यक्षेत्रात आजचा दिवस अतिशय उत्साहवर्धक आणि परिणामकारक आहे. सरकारी कामकाजाशी संबंधित व्यक्तींसाठी आज विशेष संधी येऊ शकते. तुम्ही जर प्रशासकीय सेवेत, कायदा प्रणाली, शिक्षण क्षेत्रात किंवा व्यवस्थापनाशी संबंधित असाल तर आज तुमच्यावर वरिष्ठांची विशेष कृपादृष्टी राहील. काही व्यक्तींना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आजचा दिवस नव्या करार, संपर्क किंवा मोठ्या ग्राहकांसोबत व्यवहार यासाठी अनुकूल आहे.
काही जुने प्रकल्प आज नव्या जोमाने पुन्हा सुरू करण्याची प्रेरणा मिळू शकते. कामाचा व्याप अधिक असल्यामुळे थकवा जाणवेल, पण कामात यश मिळाल्यामुळे समाधानही मिळेल. सहकाऱ्यांकडून आज काहीसं असहकार्य किंवा असूया अनुभवास येऊ शकते, त्यामुळे प्रत्येक गोष्ट जास्त लोकांमध्ये उघड करू नये. तुमचे ध्येय आणि योजना केवळ विश्वसनीय लोकांबरोबरच शेअर करा. आर्थिक दृष्टिकोनातून आज गुंतवणुकीसाठी आणि आर्थिक नियोजनासाठी अनुकूल दिवस आहे. विशेषतः दीर्घकालीन गुंतवणूक, विमा, फिक्स्ड डिपॉझिट्स किंवा संपत्तीशी संबंधित व्यवहारांमध्ये यश लाभण्याची शक्यता आहे. काही सिंह राशीच्या जातकांना आज अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. तो एखादे मागील पैसे परत मिळणे किंवा जुन्या व्यवहारातून लाभ मिळणे अशा स्वरूपाचा असू शकतो. मात्र कोणतीही मोठी आर्थिक जोखीम पत्करताना नीट विचार करून, गरज असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पुढे जा. दुपारी आर्थिक बाबतीत घेतलेले निर्णय अधिक फलदायी ठरतील. कौटुंबिक जीवन आणि वैयक्तिक संबंधांच्या बाबतीत आज भावनिक गुंतवणुकीचा दिवस आहे. घरातील सदस्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून वाढलेल्या असतील. विशेषतः आई-वडील, गुरुजन किंवा ज्येष्ठ व्यक्तींशी आज स्नेहपूर्वक संवाद साधावा. त्यांच्या मार्गदर्शनाने तुमच्यातील संभ्रम दूर होतील. विवाहित जीवनात थोडेसे द्वंद्व किंवा मतभेद होऊ शकतात, विशेषतः आर्थिक खर्च, जबाबदाऱ्या किंवा मुलांच्या शिक्षणासंदर्भात. मात्र दोघांनी एकमेकांचे विचार शांतपणे ऐकले तर याचा सकारात्मक परिणाम होईल. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींसाठी आज भावना स्पष्टपणे व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे. आज तुमचा जोडीदार भावनिकदृष्ट्या अधिक जवळ येण्याचा प्रयत्न करेल, त्यांना समजून घ्या. तुम्ही जर एखाद्या नात्यात नक्की असाल किंवा प्रस्ताव देण्याचा विचार करत असाल तर आज गुरुवारी त्यासाठी अनुकूलता आहे. फक्त मनातील शंका दूर करून श्रद्धेने पुढे पाऊल टाका. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस संधींनी भरलेला आहे, पण त्याचवेळी अभ्यासात एकाग्रता टिकवणे हे मोठे आव्हान असेल. खूप विषय एकत्र हाताळायचे असल्यामुळे मन विचलित होऊ शकते. म्हणूनच सकाळी श्री दत्तगुरूंचे स्मरण करून आणि गुरवे नमः या मंत्राचा जप करून अभ्यासाला सुरुवात केली तर मनात स्थैर्य आणि स्मरणशक्ती वाढते. स्पर्धा परीक्षा, सिव्हिल सेवा, वैद्यकीय किंवा तांत्रिक शिक्षण घेणाऱ्यांना आज महत्त्वाच्या सूचना किंवा मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. शिक्षक, गुरु किंवा मार्गदर्शक यांच्याशी चर्चा करणे आज लाभदायक ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने आज सिंह राशीच्या लोकांनी मानसिक शांततेकडे अधिक लक्ष दिले पाहिजे.
शरीराने भलेही तुम्ही सक्रिय असाल, पण मनावर अज्ञात चिंता, जबाबदाऱ्या आणि इतरांचा दबाव यांचा भार जाणवू शकतो. काही व्यक्तींना डोकेदुखी, उच्च रक्तदाब, अपचन किंवा थकवा जाणवू शकतो. त्यामुळे दिवसाची सुरुवातच हलक्या प्राणायामाने, लिंबूपाणी किंवा सत्तू घेऊन करावी. आज गरम आणि अति तिखट पदार्थ टाळावेत. पाण्याचे सेवन वाढवावे आणि जड भोजन टाळावे. संध्याकाळी थोडा वेळ ध्यान किंवा श्वसन साधना केल्याने मन शांत होईल आणि रात्रभर झोप चांगली लागेल. आजच्या दिवशी काही विरोधक किंवा समाजातील काही लोक तुमच्या वाढत्या यशामुळे त्रस्त होऊन तुमच्या विरोधात गुप्त पातळीवर कटकारस्थाने रचू शकतात. त्यांचा उद्देश तुमचा आत्मविश्वास डगमगवणे, तुमच्या कामात अडथळे आणणे किंवा तुमच्याबाबत चुकीची प्रतिमा तयार करणे असा असू शकतो. पण श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रेमळ दृष्टी सिंह राशीवर आहे. त्यांच्या कृपेमुळे अशा सर्व षड्यंत्रांवर सहज मात करता येते. श्री स्वामी समर्थ यांचे स्मरण करताना त्यांच्या नावाचा जप किंवा स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र सातत्याने मनात म्हटल्यास तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकता. त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमचं नुकसान करू शकत नाही. घरात श्री स्वामी समर्थांची प्रतिमा ठेवून सकाळी कापूर आणि गंध अर्पण करावा, फुलांचा नैवेद्य द्यावा आणि स्वामींच्या कृपेने सर्व काही शक्य आहे हा विश्वास मनात दृढ करावा. दिवसभरात शुभतेसाठी आणि गुरुकृपेच्या बळासाठी काही प्रभावी उपाय आज अवश्य करावेत. सकाळी पिवळ्या फुलांचा गजरा किंवा फुलांची माळ गुरुस्थानी अर्पण करावी. घराच्या मंदिरात एखादे पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवावे, त्या कपड्यावर केशर आणि हळदीचा चुरा ठेवावा. काही गरीब विद्यार्थ्यांना पेन, वही किंवा इतर शैक्षणिक साहित्य दान केल्यास गुरुकृपा वाढते. गुरुचा खरा आशीर्वाद हा ज्ञानसंपन्नतेमध्ये असतो, म्हणून जर एखाद्याला योग्य दिशा हवी असेल तर त्याला योग्य सल्ला द्यावा, यालाही पुण्य प्राप्त होते.